सर्वांना नमस्ते. बघा, आता हे गहू तर आपण दळण करून नेहमी दळून आणतो, तर यामध्ये काही टाकत नाही. तर बघा, आजपासून आहे ना तुम्ही या गव्हामध्ये जर आहे ना या दोन वस्तू जर टाकल्या तर तुमच्या चपात्या अगदी मऊ येतील आणि पचनासही हलक्या होतील आणि त्यापासून तुम्हाला खूप फायदे भेटणार आहेत. तर मी त्या दोन वस्तू कोणत्या आहेत ते दाखवते. तर त्याआधी बघा, छानपैकी मी दळण करून घेतले. तर आपले हे शेतगहू आहेत. तर बघा, एकदम याला म्हणजे असं कुठलंही रासायनिक खत वगैरे नाही टाकलेलं, तर शेणखतावरच पिकवलेले गहू आहे ते. तर यामध्ये खडे तसे भरपूर असतात, पण हे असं दुकानातले गहू कसे पॉलिश असते, तर याला आहे ना पॉलिश नाही. बघा, हे एकदम आपल्या शेतातले गहू आहेत. तर एकदम छान असे लहान मोठे लहान मोठे आहे. तर दुकानामधले एकसारखे गहू असतात, तर मग हे आपले शेतगहू आहेत. तर यामध्ये आज मी या दोन वस्तू कोणत्या टाकणार आहे ते दाखवते. हे बघा, ही पहिली वस्तू आहे, हे सोयाबीन आहे. तर मी 5 किलो गव्हासाठी ना या ठिकाणी 150 ग्रॅम असतील साधारणतः हे सोयाबीन, 150 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहे. आणि यानंतर बघा, दुसरी वस्तू आहे ही 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहे. हे मेथीदाणे आहेत. तर मेथीदाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. बघा, आपण डिंकाचे लाडू वगैरे केले तर यामध्ये ना आवर्जून मेथी टाकली जाते. आणि काही काही जण आहे ना डायरेक्ट असे खूप जास्त मेथी टाकतात, खारी खोबरं त्याचे लाडू खातात, कारण ते म्हणतात आमच्या कंबरदुखी, हातपाय दुखतात ना, ते हे जर खाल्लं तर खूप आम्हाला आराम मिळतो, त्यामुळे ते तसं खातात. तर बघा, गव्हामध्ये जर आपण हे दळून आणलं तर रोज आपल्या पोटामध्ये ना यामधले बघा 4 ते 5 दाण्याची पावडर जाणार आहे. त्यामुळे ना नेहमी काय करायचं, गहू दळून आणताना आहे ना ही मेथी टाकायची आणि त्याचबरोबर सोयाबीन टाकायचं. तर सोयाबीनमध्ये खूप प्रोटीन असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे. तर डॉक्टर बघा आपल्याला प्रोटीनचे हे पदार्थ खावा असं सांगतात. तर आपण काय करायचं, तर गव्हामध्ये टाकलं मेथी दाणे आणि हे सोयाबीन टाकलं तर आपल्याला आहे ना खूप फायदा होतो याचा. आणि चपातीला तेल नाही लावलं तरी आपली चपाती मऊच राहते आणि चपाती खाताना आहे ना एकदम छान लागते. तर आजपासून बघा हे सोयाबीन आणि मेथी दाणे नक्की टाका तुम्ही, तुम्हाला फायदा होईल नक्कीच. यामध्ये असं सोयाबीन टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते आणि मेथी दाणे पण लगेच टाकते, म्हणजे आपल्याला एकदाच हे दोन्ही पण मिक्स करता येतील. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मगच आहे ना आपली मोठी गिरण असते ना तिच्यावरूनच दळून आणायचं, कारण लोखंडाच्या जात्यापेक्षा आहे ना आपल्या दगडी जात्यावरचं पीठ आहे ना आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे ना मोठ्या जात्यावरूनच आहे ना आपण दगडाच्या जात्यावरूनच हे गहू दळून आणायचे. बघा, हे सर्व आपलं मिक्स करून झालंय. तर गहू दळण्यासाठी तयार आहेत. तर आता हे दळण दळण्यासाठी घेऊन जाते. आणि यानंतर बघा, दळण दळून आणल्यावर आहे ना मी तुम्हाला चपाती सुद्धा बनवून दाखवते. तर किती छान चपात्या फुगतात आणि किती मस्त एकदम मौलुसुलुशीत चपात्या होतील याच्या. तर मी दळण दळून आणल्यानंतर चपाती सुद्धा बनवून दाखवेल तुम्हाला.
या ठिकाणी आपलं पीठ मळून झालंय. तर बघा बरेच जण काय करतात, पिठाचा गोळा मळून झाल्यावर थोडं तेल टाकून मऊ करतात. बघा या ठिकाणी आपल्याला थोडं सुद्धा तेल टाकण्याची गरज पडली नाही. किती छान आपलं पीठ मळून झालंय. तर 10 मिनिट आहे ना आपण असंच झाकून ठेवू आणि 10 मिनिटानंतर आपण चपात्या बनवून घेऊ. हे बघा पीठ मळून 10 मिनिट झाले. तर आपण झाकून ठेवलं होतं, पीठ छान भिजले आपलं. हे बघा या ठिकाणी आपण गॅस पेटून घेतलाय आणि गॅसवरती तवा ठेवण्याआधी आपण काय करायचं, प्रत्येक वेळेस ना तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तव्याला चपाती अजिबात सुद्धा चिकटत नाही आणि छान चपात्या येतात. तर बघा आता बारीक गॅस करून आहे ना आपण तवा गरम होण्यासाठी ठेवू. व तवा गरम होण्यासाठी ठेवलाय. आता मस्तपैकी चपाती लाटून घेते आणि चपाती एकदम पातळ अशी मस्त लाटून घेतली आणि यानंतर बघा तव्यावर आहे ना भाजण्यासाठी टाकली. तर बघा तुम्हाला तेल लावायचं असलं तर लावू शकता तुम्ही, नसेल लावायचं तर नका लावू, पण चपाती एकदम टम्म फुगणार म्हणजे फुगणारच बघा. तर यानंतर बघा आपल्या शरीरात रक्त तयार होण्यासाठी पाचक रसाची गरज असते. तर ते पाचक रस कोणते, गोड, आंबट, खराट, तुराट आणि कडू, हे पाचक रसापासूनच आपल्या शरीरात रक्त तयार होतं. तर आपण रोज गोड खातो, लिंबू वगैरे खातो, आंबट आवळे खाल्ले पाहिजे, त्याबरोबर कारलं वगैरे असं, तर त्यापासूनच आपल्या शरीरात आहे ना रक्त तयार होतं. तर बघा अशा पद्धतीने मस्तपैकी छान चपाती फुगली आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की दळण दळताना या दोन वस्तू टाका आणि दळण दळून आणा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.